नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RATHOD MPSC online प्लॅटफॉर्मवरती मी सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे आपला विषय भूगोल आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे आपण आणखीन असेच वेगवेगळे छोटे छोटे व्हिडिओ अत्यंत महत्वाचे बीट आहेत आणि तुम्हाला अत्यंत सोपे आहेत, परीक्षेला प्रश्न येतात आणि आपला एक मार्क फिक्स असतो. त्याच्यामुळं नेहमी हे जे असे छोटे व्हिडिओ आहेत, तुम्हाला लेक्चर तर अवेलेबल होतीलच, पण तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून अगदी चार चार पाच पाच मिनिटांमध्ये तुम्हाला छोटे छोटे बीट समजून येतील. मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूगोलमधला अत्यंत एक सोपा घटक आहे महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग. ओके, तर प्रादेशिक विभागाचा जर आपण अभ्यास करायचं म्हटलं तर त्यामध्ये बघा, महाराष्ट्राचे आपल्याकडं पाच प्रादेशिक विभाग आहेत, महाराष्ट्राचे सहा प्रशासकीय विभाग आहेत आणि महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक विभाग आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे जे सहा प्रशासकीय विभाग आहेत, मग त्यातला एक नंबरचा संभाजीनगर, दोन नंबरचा नाशिक, तीन नंबरचा पुणे, चार नंबरचा नागपूर, पाच नंबरचा अमरावती, सहा नंबरचा कोकण. मी हा जो प्रशासकीय विभागाचा क्रम सांगितलेला आहे त्यांच्या क्षेत्रफळानुसार तो उतरता तुम्हाला सांगितलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले जे सहा प्रशासकीय विभाग आहेत त्या सहा प्रशासकीय विभागामध्ये म्हणजे आपण जर विचार केला, प्रशासकीय विभागांची संख्या किती? सहा, आणि प्रादेशिक विभागांची संख्या किती आहे? पाच. मग ह्या प्रादेशिक विभागाचा, प्रशासकीय विभागाचा आणि प्राकृतिक विभागाचा विचार करता आजचा जो बीट आहे तो म्हणजे महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग. महाराष्ट्राचे किती प्रादेशिक विभाग आहेत? ओके, पाच कोणते आहेत? विद्यार्थी मित्रांनो, याचा जो सगळ्यात मोठा आहे, आपण इथं बघा, एक नंबर गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा आणि गोंदिया. ओके, पहिला कोणता? गडचिरोली, चंद्रपूर व नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया हे सहा सहा जिल्हे मिळून आपल्याकडं एक प्रशासकीय विभाग तयार होतो. त्याला काय म्हणतो आपण? नागपूर. आणि नागपूरमध्ये जिल्ह्यांची संख्या किती आहे? सहा. नागपूरमध्ये जिल्ह्यांची संख्या सहा. सहा कोणते? एक नंबर गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर. म्हणजे हे नागपूर मधले सहा प्रशासकीय विभाग. आणि त्याच्यानंतर आपण इथं आलात, एक नंबर यवतमाळ, दोन नंबर अमरावती, तीन नंबर बुलढाणा, चार नंबर अकोला, पाच नंबर वाशिम. म्हणजे हे जो विभाग आहे, जसं मी तुम्हाला इथं म्हटलं होतं नागपूर, तसं हा जो प्रशासकीय विभाग आहे तो कोणता आहे? अमरावती आहे. आणि अमरावती विभागामध्ये पाच जिल्ह्यांची संख्या आहे. म्हणजे नागपूर प्रशासकीय विभागाचे सहा जिल्हे आणि अमरावती विभागाचे पाच जिल्हे, नागपूरचे सहा आणि अमरावतीचे पाच मिळून आपल्याकडं हा एक विदर्भ नावाचा आपल्याकडं प्रादेशिक विभाग तयार झाला. आणि या विदर्भामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती? अकरा. विदर्भ म्हणजे कोणते दोन प्रशासकीय विभाग? नंबर एक नागपूर, नंबर दोन अमरावती. नागपूर मधले किती जिल्हे? सहा. अमरावती मधले किती जिल्हे? पाच. असे मिळून अकरा जिल्ह्यांचा एक प्रादेशिक विभाग बनतो, त्याचं नाव काय आहे? विदर्भ. विदर्भाचं क्षेत्रफळ जर आपण विचार केला म्हणजे विदर्भ म्हणजे कोणाचं क्षेत्रफळ? नागपूर विभाग आणि अमरावती विभाग, म्हणजे टोटल किती जिल्हे? अकरा जिल्हे. आणि विदर्भाचं जर क्षेत्रफळ आपण विचारात घेतला सत्त्याण्णव हजार चारशे चार चौरस किलोमीटर, हे एवढं क्षेत्रफळ कोणाचं आहे? विदर्भाचं आहे. म्हणजे विदर्भामध्ये अकरा जिल्हे, नागपूर मधले सहा, अमरावती मधले पाच, मिळून अकरा जिल्ह्यांचा विदर्भ. आणि या अकरा जिल्ह्यांचं क्षेत्रफळ म्हणजे विदर्भाचं क्षेत्रफळ आहे सत्त्याण्णव हजार चारशे चार. आणि या विदर्भामध्ये तालुक्यांची संख्या किती आहे? एकशे वीस, जिल्ह्यांची संख्या अकरा, एकूण क्षेत्रफळ सत्त्याण्णव हजार चारशे चार आणि एकूण तालुक्यांची संख्या एकशे वीस. मी पुन्हा एकदा रिपीट करतोय बघा. विदर्भ आपण प्रादेशिक विभाग घेतोय, त्यातला घेतोय आपण विदर्भ. विदर्भ म्हणजे अकरा जिल्हे, अकरा जिल्ह्यामध्ये नागपूर मधले सहा, अमरावती विभागामधले पाच is equal to अकरा, अकरा जिल्ह्यांचा मिळून एक प्रादेशिक विभाग, त्याचं नाव विदर्भ. विदर्भाचं क्षेत्रफळ सत्त्याण्णव हजार चारशे चार, विदर्भामध्ये जिल्ह्यांची संख्या अकरा आणि विदर्भामध्ये तालुक्यांची संख्या एकशे वीस. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा दुसरा प्रादेशिक विभाग आहे आणि तो दुसरा प्रादेशिक विभाग म्हणजे कोणता आहे तर तुम्हाला हा जो बघा पिंक कलरचा तुम्हाला जो दिसतोय मॅप, पिंक कलरचा, मग पिंक कलरचा म्हणजे कोण बघा, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर. मी परत एकदा सांगतोय, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, त्याच्यानंतर कोल्हापूर, हे पाच जिल्हे म्हणजे कोणत्या विभागातले आहेत? पुणे विभागातले. ओके, म्हणजे पुणे विभागातले किती जिल्हे? पुणे विभागातले पाच जिल्हे. आणि विद्यार्थी मित्रांनो, नाशिक मध्ये जर आपण विचार केला, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार. मग ह्याच्यामध्ये बघा अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार ह्या पाच जिल्ह्यांचा आपल्याकडे नाशिक विभाग तयार होतो.
नाशिक विभागातले पाच जिल्हे, पुण्यातले पाच जिल्हे. बघा, पुण्यातले पाच जिल्हे कोणते? पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे पाच जिल्हे म्हणजे पुणे विभागातले. आणि नाशिक विभागातले पाच पैकी फक्त दोनच आपल्याला उचलायचे. कोणते दोन उचलायचे आहेत? तर एक नंबर नाशिक, दोन नंबर अहमदनगर. म्हणजे पुण्यातले हे किती? पाच. नाशिक विभागातले दोन उचलायचे. कोणते दोन? नंबर एक नाशिक आणि नंबर दोन ला आहे अहमदनगर. म्हणजे नाशिक आणि अहमदनगर आणि पुण्यातले पाच असे टोटल सात जिल्ह्यांचा मिळून पश्चिम महाराष्ट्र बनतोय. ओके, हे बघा इथं तुम्हाला इथं पश्चिम महाराष्ट्र दिसतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यांची संख्या सात कुठून आले? पुण्यातले पाच, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नाशिक विभागातले दोन, नाशिक आणि अहमदनगर असा सात जिल्ह्यांचा मिळून कोण बनतो? हा पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यांची संख्या सात. पश्चिम महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न, एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न हे क्षेत्रफळ कोणाचं आहे? पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात जिल्हे सात, पश्चिम महाराष्ट्राचं क्षेत्रफळ एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न आणि या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तालुक्यांची संख्या आहे सत्याऐंशी, तालुक्यांची संख्या सत्याऐंशी. विदर्भामध्ये अकरा जिल्हे, सत्त्याण्णव हजार चारशे चार चौरस किलोमीटर क्षेत्रफळ, तालुक्यांची संख्या एकशे वीस. नंबर दोन चा पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात सात जिल्हे, सात मध्ये पुण्यातले पाच जिल्हे म्हणजे पुणे विभागातले पाच जिल्हे, नाशिक मधले दोन, नाशिक आणि अहमदनगर असा सात जिल्ह्यांचा पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्राचं क्षेत्रफळ एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तालुक्यांची संख्या किती आहे? सत्याऐंशी. दोन प्रादेशिक विभाग आपले झाले. तीन नंबरचा प्रादेशिक विभाग आहे. तीन नंबरचा म्हणजे कोणता येतो आपला? मराठवाडा. तुम्हाला हा जो ग्रीन पट्टा दिसतोय, हा ग्रीन पट्टा म्हणजे आपला कोण आहे? मराठवाडा. म्हणजे मराठवाड्यामध्ये जर आपण विचार केला तर मराठवाड्यामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? आठ. तर यामध्ये एक नंबरला बीड, दोन नंबरला नांदेड, तीन नंबरला छत्रपती संभाजीनगर, चार नंबरला जालना, पाच नंबरला उस्मानाबाद, सहा नंबरला लातूर, सात नंबरला परभणी, आठ नंबरला हिंगोली. ओके, म्हणजे एक नंबरला कोण? बीड, नांदेड, संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली या आठ जिल्ह्यांचा मिळून या आठ जिल्ह्यांचा मिळून जो आपला प्रादेशिक विभाग बनतो त्याचं नाव काय आहे? मराठवाडा. आणि या मराठवाड्याचा विचार केला, जिल्ह्यांची संख्या किती आहे? आठ. मराठवाड्यामध्ये जिल्ह्यांची संख्या किती? आठ. आणि मराठवाड्याचं क्षेत्रफळ जर आपण विचारात घेतला चौसष्ट हजार आठशे तेरा चौरस किलोमीटर आहे, चौसष्ट हजार आठशे तेरा. आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये तालुक्यांची संख्या किती आहे? शहात्तर. तालुक्यांची संख्या शहात्तर, जिल्हे आठ आणि क्षेत्रफळ चौसष्ट हजार आठशे तेरा. म्हणजे महाराष्ट्राचा पहिला प्रादेशिक विभाग विदर्भ, दोन नंबर पश्चिम महाराष्ट्र, तीन नंबर मराठवाडा, चार आपला हा कोकण, जो तुम्हाला इथं निळ्या रंगाने तुम्हाला दिसतोय, हा सगळा म्हणजे कोण आहे? कोकण. कोकणमध्ये तालुक्यांची संख्या किती आहे? सात. कोकणमध्ये तालुक्यांची संख्या किती? सात. कोकणचं क्षेत्रफळ जर विचारात घेतला तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर आहे आणि कोकणमध्ये तालुक्यांची संख्या सत्तेचाळीस. सत्तेचाळीस मध्ये मुंबई उपनगर मध्ये अंधेरी, त्याच्यानंतर बोरिवली आणि त्याच्यानंतर कुर्ला या तिघांना जर ऍड केला सत्तेचाळीस प्लस तीन म्हणजे पन्नास होतात. म्हणजे पन्नास तालुक्यांचा मिळून कोण बनला? कोकण. ऍक्च्युली ते सत्तेचाळीसच मानले जातात. कोकणमध्ये तालुक्यांची संख्या पन्नास. कोकणमध्ये आपण जर मुंबई उपनगर मधले तीन तालुके काढले तर तालुक्यांची संख्या होईल सत्तेचाळीस. कोकण प्रादेशिक विभागाचं क्षेत्रफळ तीस हजार सातशे अठ्ठावीस. कोकण विभागामध्ये जिल्ह्यांची संख्या किती आहे? सात. आणि विद्यार्थी मित्रांनो, या प्रादेशिक विभागाचा उतरता क्रम जर म्हटला, सर्वात मोठा विदर्भ आहे, दोन नंबरला आपला पश्चिम महाराष्ट्र आहे, तीन नंबरला मराठवाडा, चार नंबरला कोकण आहे. सर्वात लहान प्रादेशिक विभाग यामध्ये आपण बघा, नाशिक विभागामध्ये आपण पाच जिल्हे म्हटलो होतो. नाशिक विभागातले दोन आपण पश्चिम महाराष्ट्रात आणला होता. कोणकोणते? नाशिक आणि अहमदनगर. नाशिक मधले दोन काढलात, नाशिक मध्ये तीन उरले, त्या तिघांचा मिळून खानदेश बनतो. आणि ते उरलेले तीन कोणते आहेत? जळगाव, धुळे, नंदुरबार. जळगाव, धुळे, नंदुरबार ह्या तिघांचा मिळून महाराष्ट्राचा शेवटचा प्रादेशिक विभाग बनतो. त्या विभागाचं नाव काय आहे? खानदेश. आणि खानदेशचं एकूण क्षेत्रफळ आहे म्हणजे खानदेशमध्ये जिल्ह्यांची संख्या तीन. खानदेशमध्ये जर आपण विचार केला तर क्षेत्रफळ चोवीस हजार नऊशे पंधरा आणि खानदेशमध्ये तालुक्यांची संख्या आहे पंचवीस. असे टोटल आपल्या महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग, सहा प्रशासकीय विभाग, तीन प्राकृतिक विभाग. विद्यार्थी मित्रांनो, मी परत एकदा सांगतोय, पाच प्रादेशिक विभाग, एक नंबर विदर्भ, अकरा जिल्हे, क्षेत्रफळ सत्त्याण्णव हजार चारशे चार, दोन नंबरचा पश्चिम महाराष्ट्र, जिल्ह्यांची संख्या सात आणि त्याच्यानंतर क्षेत्रफळ किती येतं एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न आणि तालुक्यांची संख्या सत्याऐंशी. तीन नंबरला आपला मराठवाडा चौसष्ट हजार आठशे तेरा, त्याच्यामध्ये जिल्ह्यांची संख्या आठ आणि त्याच्यानंतर जर आपण विचार केला त्याच्यामध्ये तालुक्यांची संख्या आहे शहात्तर. त्याच्यानंतर चार नंबरचा कोकण, जिल्ह्यांची संख्या सात आणि एकूण क्षेत्रफळ जर विचार केला तीस हजार सातशे अठ्ठावीस आहे आणि कोकणमध्ये तालुक्यांची संख्या सत्तेचाळीस प्लस तीन. सर्वात लहान प्रादेशिक विभाग खानदेश, तीन जिल्ह्यांचा आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार. आणि आपण खानदेशमध्ये तालुक्यांचा विचार केला तर तालुक्यांची संख्या पंचवीस आणि क्षेत्रफळ किती आहे चोवीस हजार नऊशे पंधरा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या एका लाईकमुळं, तुमच्या एका कमेंटमुळं आमचा उत्साह वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.